संतोष सिंग चव्हाण. मी कर्जत या परिसरात आलेलो आहे. आपल्यासोबत आहे बंगाली कुरेशी. ईदच्या संदर्भात जाणून घेऊया त्यांचे विचार काय आहे, त्यांचा संदेश काय आहे, त्या समक्ष बंगाली कुरेशी आपल्याला सविस्तर सांगणार आहे. बंगाली कुरेशी.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी बंगाली कुरेशी, महाराष्ट्र शहर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, पॅन्थर शक्ती सेना. आमचे संस्थापक संतोष सिंग आणि मी ईद मिलादुन्नबी मोहम्मद पैगंबरची पंधरावी जयंतीला आम्ही आवाहन करतोय की ते आले जगामध्ये, त्यांनी कधी काय जात भेद कुठलाच विषय बघितला नाही. सगळे लोकांना घेऊन, सगळे लोकांचा साथ देऊन, ते कधी कुणाला असं बोललं नाही की ही जात वेगळी, ही वेगळी. त्यांनी सगळे माणसाला, सगळे जाताला एकसारखा बघितला आणि सगळ्या सगळे शांतीचा पैगाम देऊन गेले. आणि खास कर ते बाय माणूस, एखादे जुनट काढायला सौदी अरबला तिथे कुठे पण बाय माणसाला काही आधार नाही होता. त्यांनी त्यांनी दाखवला की बाय माणसाला कसा आधार द्यायची, कशी इज्जत द्यायची. जुने काढायला पोरगी पोरगी जन्मला आली, त्याला लोक गाडत होते. मग त्यांनी शिकवलं की बाबा याला भेद, कुणाची बायको, कुणाची आई, याला असं करायचे नाही, त्यांना विरोध केला. मग याच्यासाठी खास ते जगासाठी रहमते आलमीन होते आणि त्यांची पं पंधरावी जयंतीला मी भरपूर खुश लोकांना खुशीचा पैगाम देऊन दिले. जय हिंद, जय महाराष्ट्र.